राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या ह्या नवीन यूट्यूब चॅनल म्हणजे की मोटिवेशन चॅनलमध्ये. मित्रांनो, सांगायचं जर झालं तर मोटिवेशन तर खूप मोठ्या प्रकारचं राहतं आहे, पण एकच कृत्य मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो रोज रोज नवीन नवीन काहीतरी. मला वाटतं आजची जनरेशन सुधराव, काहीतरी त्यात नवीन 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 नाव्य नवीन नाव्य व्हावाव. पण <clears throat> कधी कधी कसं वाटतंय ना की कोणाकोणाला सुधारायची गरजच पडलेली नाही आहे दुनियामध्ये. पण मी त्याच्या मागं लागलेलो आहे मित्रांनो. थोडं थोडं का होईना पण मी तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, मला सांगा तुम्ही, आपण खाल्लेलं अन्न आपण खातो ते कुठं जाते? पोटात जाते. पोटात गेलं की कोणी कोणी काय म्हणतं, पाणी पिऊ नका, ते खराब होईन, सडन, त्याच्यानंतर ते पचणार नाही का, असं काहीतरी शब्द आपल्याला बोलले जातात, जेणेकरून मग आपण काही दिवस काय करतो माहिती का, खात नाही, पित नाही. पण मित्रांनो, कधीच तुम्ही कोणत्या गोष्टी करत असाल ना तर त्या मनात नाही येऊ द्यायच्या, कारण की त्या मनात आल्यावरच त्या बिमाऱ्या सतत तुम्हाला होत असतात. आणि <clears throat> एक उदाहरण सांगतो. एक मुलगा राहतो आणि तो वाटाण चालतो. वाटाण चालला की त्याच्या पायात काटा मोडतो. मला सांगा तुम्ही, किती टेन्शन असेल हो त्याच्या डोक्यात, किती टेन्शन असेल? डबलीपासून सांगतो जरा. एक मुलगा होता, वाटाण चालता चालता त्याच्या डोक्यामध्ये खूप विचार होत होते, आपली बायको आपल्याला पैसे सांगत आहे, आज आपण पैसे जर नाही घेऊन गेलो तर आपल्या संग आज काय होईन काय नाही, मग आपले लेकरं उपाशी झोपण, असं तसं इतके विचार त्याच्या डोक्यात चालत होते. पण एक दिवस मग चालता चालता त्याच्या पायामध्ये एक काटा मोडला. काटा मोडला आणि सगळं ध्यान त्याचं त्या काट्यावर गेलं. इतकी वेदना होऊ लागली त्याला, पण चालणं त्याचं सुटलं नाही. मित्रांनो, कुठे गेले होते विचार, कुठे गेली ती टेन्शन, कुठे गेलं सगळं ते एका काट्या. कितकुचा काटा होता तो, एका सुईच्या टोकापेक्षा बी बारीक काटा होता तो. मित्रांनो, <clears throat> जर आपल्याला स्पर्श करत असेल एक सुईचा काटा, तर मग आपण कशाला इतकी चिंता करतो, कशाला करतो? मोठ्यापणी तो मुलगा तुम्हाला सांभाळन याची गॅरंटी घ्या तुम्ही. तुम्हाला त्याचे संस्कार तसे पाडणं लागन, त्याचे मित्र तपासा कसे असतात. तर मित्रांनो, चालता चालता त्याच्या पायामध्ये काटा मोडतो, त्याचे सगळे विचार चालले जातात आणि त्यानंतर त्याच्या डोक्यात एकच विचार राहतो की आपला काटा आपल्याला लवकर काढून टाकायचा आहे. तसंच मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये कोणता दुःखाचा काटा आहे तो बी आपल्याला लगेच काढून टाकणं आहे. मित्रांनो, सांगायचा अर्थ हेच आहे की बिनफालतू चिंता करणं सोडून द्या. हा भारत देश आहे, याच्यात किती राजे महाराजे येऊन गेले, पण ते गेले तरी बी भारत देश चालू आहे. कोणालाच कोणाहून काहीच फरक पडत नाही आहे मित्रांनो, काहीच फरक पडत नाही. समजा आता तुम्ही तुमच्या मुलासाठी खूप इस्टेट कमवून ठेवली, 2-4 दिवस नाही, पण त्याच्यामुळं म्हणतो मित्रांनो, कधीच कोणाच्या बारात विचार करत जाऊ नका. विचार करायचाच आहे तर आपल्या शरीराच्या बाऱ्यात करायचा मित्रांनो. थोडं आपलं बी कर्तव्य आहे, आपण बी काहीतरी कमवून ठेवणं ही चांगली गोष्ट आहे. पण <clears throat> चांगल्या गोष्टीसाठी सगळं काहीतरी आपल्याला देणं लागतं आहे, कुर्बानी देणं लागते. <laughs> सांगायचा अर्थ हे जे. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या खाताना आपल्या दातामध्ये एक पाचर अटकतं ते असतं ना आपलं, ते तुरट आपण समजा आता काय जी भाजी खाल्ली त्याचं थोडं आपल्या दातामध्ये इथं काहीतरी अडकलं असतं, अडकलं असं काहीतरी गुंतलेलं असतं. मग आपण आपली जीभ कुठं जाते मित्रांनो, किती जात राहते आपल्याला 365 खालचे वरचे सगळे सोडून देतो आपण, कुठं जातो तिथं चाललं आहे, कोणाला बोलत असलं की चाललं आहे. असं का करतोय आपण? काय काय टेक्नॉलॉजी की आपली जीभ तिथंच जाते, ते काढेपर्यंत म्हणजे त्याला काढून टाकूपर्यंत ती जीभ मुकट्या बसत नाही. आणि त्याला असं काढून घेतलं की मग ते शांत बसते. मित्रांनो मला सांगा तुम्ही काय आहे त्या गोष्टीमध्ये की ती जीभ सतत तिथं जाते आणि ती काढायचा प्रयत्न करते. जितकी जी जीभ ते काढायचा हे धरते मित्रांनो हट्ट, तितका हट्ट तुम्ही धरायला पाहिजे. तुमच्या अवचेतन मनाची शक्ती अजून तुम्हाला कळाली नाही. सबकॉन्शियस माइंड्स म्हणजे मित्रांनो तुम्ही जे विचार करसाल ते पूर्णपणे प्राप्त कराल. मित्रांनो तुम्ही म्हणसाल मी तर बंद्या मनानं आणि धनानं एकच विचार करतो. आपले विचार मित्रांनो सतत बदल राहतात. आज एक विचार आहे, मेंढाला एक विचार होतो, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. आता समजा एखादी गाडी घ्यायची एखाद्याला, एखाद्याचं स्वप्न आहे मला गाडी घ्यायची, गाडी कोणती घ्यायची, मोटरसायकल. मोटरसायकल थोडा लांब जातो, मग म्हणतो जात्या जुनी गाडी घेऊ. त्याचा सबकॉन्शियस माइंड हजार विचार राहते त्याच्या डोक्यात, हजार, आणि तो फक्त एकच विचार घेऊ शकतो. त्याच्या विचार करायसाठी तो एकच विचार घेऊ शकतो फक्त, आणि तो विचार घेण्यासाठी त्याला <clears throat> आणि इतकं चाललेलं आहे आपल्या डोक्यामध्ये, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे. आपल्याला पाहिजे काय पहिले ते कन्फर्म करा मित्रांनो, की बा मला आता हीच गोष्ट पाहिजे आणि शेवटपर्यंत मी ही प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही. <clears throat> सांगायचं झालं मित्रांनो, कामयाबीच्या पुढं जर जासान तर तुमच्या तुमच्यापुढं टाळ्या वाजतील, कारण की कधीच कोणालाच आणि कधी कोणालाही कामयाबीच्या रस्त्यात चालताना अडचणीत आलेल्याच नाही. वाईट वळणात जासान तर अडचणीत येणारच आहे. नालीत पडसान, भरसान, भाकर खायला भेटणार नाही मित्रांनो. चांगले कष्ट कबाड जर केले आत्तापासून <clears throat> पुढं चालून गाडीत हिंडसान. चला मित्रांनो, आपले शब्द जरा जास्त झाले, बोलूया पुढच्या व्हिडिओमध्ये. भेटतो मी तुम्हाला. व्हिडिओ आवडला लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा आणि मोटिवेशन चॅनल म्हणून मी तुमचं स्वागत करतो. हमारा ये देश है जवानों का.